मिरज तालुक्यातील एरंडोली येथील प्रमोद वसंत जाधव, वय वर्ष 32, या तरुणाचा मानेवर आणि छातीवर धारदार शस्त्राने वार करून निर्घृणपणे खून करण्यात आलाय. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय आहे. प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्याराने आणि वार करून खून केल्याचं मंगळवारी रात्री निदर्शनास आलंय. एरंडोली येथील जाधव वस्तीवर राहणारा अविवाहित प्रमोद याचा शेतीकामासाठी बैल होते. मंगळवारी सायंकाळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणामध्ये तो गेला होता. त्यावेळी त्याच्यावर पाळत ठेवून हल्लेखोराने धारदार हत्याराने त्याच्यावर हल्ला चढवला. प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्याराने हल्ला केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सायंकाळी घरातून बाहेर पडलेला प्रमोद रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली आणि यावेळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणातील झुडपात त्याचा मृतदेह सापडला. मानेवर आणि छातीवर चाकूसारख्या धारदार हत्याराने वार करून प्रमोद याला निर्दयीपणे ठार मारण्यात आले. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय असून त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केलाय. प्रमोद याच्या खुनाची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झालाय आणि याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नोंद आहे.